वाढलेला टोकदार शिंगाचा हा बोकड पंचायत समितीमध्ये एका शेतकऱ्याने या ठिकाणी बांधून ठेवलाय. त्याला खाण्यासाठी पण खाद्य आणलंय. फार आगाऊ बोकड आहे, परंतु मालक गरीब दिसतोय आपल्याला. आगाऊ बोकड आहे पण मालक गरीब आहे का? कशासाठी बोकडे आणलाय तुम्ही हा?
मी या ठिकाणी पंचायत समिती भोकरदनला 8 ऑक्टोबर 2024 रोजी याच्यासाठी प्रस्ताव दिला होता.
हा, कशासाठी?
गोट्यासाठी, गाय गोट्यासाठी.
बर बर, गायगोठा.
हो.
बर,
आणि त्याच्यानंतर विहिरीसाठी वारंवार या ठिकाणी माझा आनंदा पंडितराव कानडे, करजगाव.
नाव काय तुमचं पहिलं सांगा. गाव? करंजगाव. बर, काय झालं मग? गोट्याचं मंजूर झाला?
तर गोट्याचा आता त्यांचे बाहेरचे कर्मचारी आले तेव्हा म्हणतात, तुमची इथं फाईलच नाही, प्रस्तावच नाही.
बर,
आणि या ठिकाणी इतका सावळा गोंधळ चालू आहे की त्यांनी जो विहिरीसाठी मी जो प्रस्ताव दिला होता आणि जो ठराव दिला होता, तर त्यांनी 13 विहिरीच्या टिपण्या केल्या आणि त्या ज्या टिपण्या केल्या त्या या ठरावामध्ये नावच नाही, अशा अशा लोकांची त्यांनी टिपण्या केल्या.
हां हां हां, नाही. बर
आणि ज्या आता याच्यामध्ये या ग्रामपंचायतच्या ठरावामध्ये माझं 9 नंबरला नाव आहे, तरी त्यांच्याकडं आता सुद्धा उपलब्ध माझा ठराव प्रस्ताव नाही विहिरीचा.
बर, हां, बर बर. बाकीच्यांचे ठराव मंजूर केले, त्याचं कारण काय होतं?
हो,
ठराव मंजूर केले तुमचं नाही.
50-50 हजार रुपये घेतले हो साहेब त्यांनी. मलाही 50,000 रुपये मागत होते. मी म्हटलं की बा माझे जर पैसे कुठल्याही गोष्टीचे
किती विहिरी मंजूर केल्या तुमच्या गावच्या प्रस्ताव?
टिपण्या केल्या आमच्या इथं 73.
73.
हो,
73 गुणिले 50 तुम्हीच बेरीज करा, किती लाखाचा आकडा जातोय हा शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये. बरं, मग 50,000 रुपये तुम्ही दिले नाही तुम्हाला न्याय नाही मिळाला,
आम्हाला मिळालीच नाही, प्रस्तावच गायब झाला पंचायत समितीमधून.
म्हणजे कागदच हरवतात पैसे न देणाऱ्याचे.
कागदच नाही दिले म्हणतात.
चोर कोण आहे?
चोर बीडीओ, प्रशासन.
बीडीओ आहे, प्रशासन. बरं, या बोकडा खूप महागडा दिसतोय, एवढा महागडा बोकडा कशाला आणला इथं?
अहो हा आता इथं गोठा देऊन लागले, घरी 70,000चा गोठाने देऊ लागले.
हा, बर,
म्हणलं 7 कोटीच्या बिल्डिंग मध्ये बांधू गोठ्याच्या याच्यात.
हा ना.
हो,
बर, अतिवृष्टीच्या संदर्भामध्ये होरपळून गेले, योजनेच्या संदर्भात बी होरपळायला लागले.
अतिवृ हो,
काय सांगणार आहेत? अस्मिता मित्तल आहेत, मुख्य कार्यकारी अधिकारी मेनू आहेत, म्हणून त्यांना काय सांगणार आहे?
त्यांच्याकडं साहेब मी वारंवार तक्रारी करून आणि आजही त्यांना फोन केला, त्यांच्या जे PA त्यांचं म्हणणं झालं की मॅडम सोबत तुमचं बोलणंही होऊ शकत नाही.
हां, बर
आणि मी या ठिकाणी गट विकास अधिकाऱ्यांना पत्र दिलं तर ते म्हणते अशा पत्रवाळ्या आमच्याकडे बऱ्याचशा येतात आणि देऊन काही फायदा होत नाही म्हणे.
बर बर. मला महत्वाचा प्रश्न विचारायचा आहे. इथले आमदार संतोष दानवे फार कर्तव्यदक्ष आमदार म्हणून ओळखले जातात, तुमच्याकडे कसं काय पाठ फिरवली?
हो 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 सर, त्यांचं आता काही कार्यकर्त्यांचं हे असेल आणि मी कुठल्या पक्षाचा नाही आणि कुठल्या पक्षाचा मी कार्यकर्ता नाही.
हां, बर, हां,
मी सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा आणि शेतीच हाच माझा एक व्यवसाय.
बर बर
आणि मी BSc agriculture केलेलं आहे आणि मी नवीन जातीचं नवीन शेती काय हे द्यायचं गावकऱ्याला आणि तालुक्यामध्ये काहीतरी नवीन करायचं.
बर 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 बर,
आता शेळीमध्ये पण ही जी जात आणली मी, ही आफ्रिकन जातीची वेगळी जात आहे.
बरोबर. तेच म्हणतो ना, फार खतरनाक दिसतोय तो.
हो हो. आता या बोकडाचं वजन 1 क्विंटल पर्यंत होतं.
बर, हां,
आता हे जर व्यवसाय करायचा तर शासन म्हणतं की बा बेरोजगारांना व्यवसाय करायसाठी हे करायचं.
गाय गोठा तर खऱ्या अर्थाने तुम्हाला द्यायला पाहिजे.
हो, जर नवीन व्यवसाय उभारायचे.
गाय गोठे तुमच्या गावामध्ये अशी यादी आहे का? गाय गोठ्याचे पैसे उचललेत पण गाय गोठेच नाही हा, आहे यादी?
हो आहे ना, माझ्याकडे यादी आहे. आता एका भीतीवर
किती लोकांनी उचलले पैसे आणि गोठेच नाही आहे?
जेमतेम 25 ते 30 गोठ्यांचे पैसे आलेले आणि एका एका शेतकऱ्याने गोठा बांधला एका साईडला, म्हणजे एका गोठ्यावरती 4 शेतकऱ्यांची नावं आणि त्यांच्याकडं कुठल्याही प्रकारचं जनावर, शेळी नाही, बकरी नाही, कोंबडी नाही, गाय नाही, बैल नाही.
बघू शकता इथं पंचायत समिती भोकरदनचा आंधळ दळतय, कुत्रं पीठ खातोय. पंचायत समितीच्या गटविकास अधिकाऱ्यांना या ठिकाणी बोकड्या इथं आणलेला आहे. बघता या पंचायत समितीमध्ये आणि 7 कोटी रुपये खर्च करून आलिशान इमारत बांधली गेलेली आहे. काही शेतकरी आहेत का कोणावर अन्याय झाल्याची हिंमत आहे का पुढे बोलण्याची? कोणाला आहे हिंमत कुणा?
तर याच्यावरती नाव पण नाही तेवढं पण सांगायचं.
बर, आहे का हिंमत? काय काम होतं?
कशाची? गोठाच आहे हा.
काय काम होतं? काय काम आहे बाबा?
माझं विहिरीचं काम आहे. 2022 पासून विहीर मंजूर झालेली मला मिळालेली नाही.
2022 पासून?
22 पासून माझा प्रस्ताव मंजूर झालेला आहे.
मंजूर आहे.
हे हा?
कोण खाली येईल मग तुमची? कोण खाली येईल? कोण खाली येईल? विहीर कोणी खाली मग मंजूर झालेली दिली का नाही?
नवीन विहीर आहे वरुडमधून.
बर, तुम्हाला शेती किती आहे?
शेती 2 एकर आहे, 2.5 एकर.
तुम्ही पैसे दिले नसतील मग?
पैसे दिले नाही. नाही, पैसे सुद्धा दिलेला नाही.
म्हणून नसेल भेटले नाही.
आज करू उद्या करू, आज निवडणूकही झाली.
एक करा, एखादा डॉक्टर शोधा, माझी एक किडनी देतो त्या व्हिडिओला, आपण विकू ती माझी किडनी आणि तुमची विहीर मंजूर करण्यासाठी पैसे देऊ आपण.
माझी शेवटचा एक पर्याय आहे की मी उपोषणाला बसणार इथं, आमरण उपोषण जरांगे पाटलासारखं.
बर. बर.
हो, पण मी माझा जीव जरी गेला तरी चालेल, पण इतर लोकांना मी विहीर मंजूर करून देईन.
वा, खूप छान अट्टाहास आहे बर.
ही माझी आट आहे. माझा हेच प्रश्न आहे की का होत नाही? आम्हाला पीक विमा भेटतो, आम्हाला लाडकी बहीण योजना मिळते, आम्हाला श्रावणबाळ योजना मिळते, आम्हाला दुष्काळ मिळतो आणि या ठिकाणी विहीर का दिले जात नाही? मागासवर्गीय असून तुम्ही देऊ शकत नाही.
बरोबर.
फिर
म्हणजे गट विकास अधिकारी लाचखोर आहेत का?
लाच कुठे दबलं हे सांगा. स्वराज्य मिळालं पण स्वराज्य कुठे आहे?
कुठे कुठे?
मग आम्ही स्वराज्याचा तिरंगा फडकतो पण स्वराज्याचा तिरंगा कुठे दाखवला तुम्ही आम्हाला?
बरोबर.
कुठे आहे? आणि सध्या आम्ही असे आहे की स्वराज्यामध्ये स्वराज्याचा तिरंगा फडकावायला तयार आहे आम्ही, परंतु हे आम्हाला कुठेही सवलत देऊ शकत नाही. का नाही देऊ शकत? कशासाठी मिळत नाही ते? कुठं दबलं ते? कुठेही स्वराज्य, कुठेही लोकमान्य टिळक, कुठेही आंबेडकर, शिव शाहू शिवाजी महाराज, या लोकांना कळत नाही का ते?
मी असं ऐकलंय की या नेत्याला या अधिकाऱ्याला पैसे नेतेच महिन्याला पगार करतात म्हणे, तुम्ही नाही करत, तुमच्या माध्यमातून नाही होत म्हणे, नेतेच पगार हं?
अरे मग गोळ्या घाला, गोळ्या घाला आम्हाला. आमच्यासाठी तुमचं स्वराज्य नाही तर मग आम्ही कुठं जगणार? दाखवा आमचं स्वराज्य कुठं आहे.
काय सांगणार आहे शेतकरी मायबाप पंचायत समिती बाबत?
पंचायत समितीबद्दल, तहसीलदाराबद्दल मी एक सांगू शकतो. आम्ही रेशीम उद्योग केला 2021मध्ये, परंतु अजून बी आमचे शेडचे आणि साहित्याचे बिल आजपर्यंत मिळालेले नाही मिळाले.
नाही मिळालं. बरं. तुमचा काय प्रश्न आहे? काय प्रश्न आहे तुमचा? काय आहे?
माझं गोट्याचं अनुदान.
अडकलं. कुणाकडे अडकलं? चला आता आपण मध्येच जायचं. नाव काय आपलं? गोठा पूर्ण झाला का?
हो, कंप्लीट झालेलं.
बाकीचे गोठे नसताना बी पैसे दिलेत का तुमच्या गावात?
ते नाही माहित मला.
बरं, या मग मध्ये आता. चला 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 चला, भोकरदनच्या पंचायत समितीचा भोंगळ कारभार पाहण्यासाठी चला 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 चला. आमदार संतोष दानवे यांच्या मतदारसंघातील पंचायत समितीचं वास्तव आपण बोल विलास भाऊच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. रोजगार हमी योजना म्हणजे आधा तुम्हाला आधा हमारा.
नाही नाही, बरोबर ना. तिकडे गोठा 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 इकडे इकडे इकडे.
बरोबर बरोबर होते ते सगळ्या पाच बसणार ते.
आपण इथं ही रोजगार हमी योजना आहे, याच्या माध्यमातून विहिरीचा प्रश्न असेल, गायगोट्याचा प्रश्न असतील, पांधन रस्त्याचा प्रश्न असेल, इथं फक्त आणि फक्त गांधी चालतो, नोटा चालतात, हिरव्या पिवळ्या सगळ्या टाईपच्या नोटा चालतात, परंतु न्याय नाही. जो पैसा देईल फक्त त्यालाच न्याय मिळतो. त्या ठिकाणी कर्मचारी मात्र सगळे तंतोतंत हजर आहेत. काय काका, काय काम होतं? रोजगार सेवक आहे. काय भाऊ तुमचं काम? बंधू, काय काम होतं?
माझं रोजगार सेवक.
हा? रोजगार सेवक. सगळे रोजगार. पीडित कोण आहे? रोजगार सेवकच आहे का आज? बर, इथं सर्व रोजगार सेवक आहे. आपण पंचायत समिती फुलंब्रीचं वास्तव दाखवलं होतं आणि रोजगार सेवकाच्या माध्यमातून इथं रोजगार हमी योजनेमध्ये कशा पद्धतीनं अर्थपूर्ण संबंध पुरवला जातो याचं वास्तव देखील अनेकांनी प्रतिक्रिया देऊन कळवलं होतं.
हे धरता का तुम्ही? मी बोलतो, मी बोलतो ना. बरोबर धरा.
काय म्हणायचं भाऊ तुम्हाला?
मी 17 सप्टेंबर रोजी गाय गोठा घरकुल योजना याच्या संदर्भात उपोषण केलं. कुठलाही गम नाही, पस्ताव नाही. 15 दिवसाच्या याच्यावर आम्हाला आश्वासनावर माझं उपोषण सोडलं. उपजिल्हाधिकारी कार्यालय याच्या समोर उपोषण झालं माझं. माझ्या गावचे परत सरपंच येतात आणि हे कर्मचारी मिळतात आणि परत त्याला बक्षीस देतात, गाव स्वच्छ केलं म्हणून. गाव कुठल्याही प्रकारे स्वच्छ नाहीये. माझ्या गावामध्ये पूर्ण बोगसगिरी. कमीत कमी एके फंड म्हणून भोकरदन तालुक्यामध्ये गाव आहे, कमीत कमी 3 कोटीचा अपहार केलेला आहे. पूर्ण रोजगार सेवक आहे, त्याच्यात ऑपरेटर आहे, ग्रामसेवक आहे, पूर्ण मुख्य अधिकारी देखील आपला व्हिडिओ पण आहे आणि पंचायत समिती शिवकडे माझ्या चक्रा चालू आहे. आताही सुद्धा 15 युक्त आयोगाचे 5 लाख रुपये कॅश निसते काम न करता उचलून घेतलेले आहे. कुठल्याही प्रकारे कारवाई नाही. कारवाईचा प्रस्ताव इथं अहवाल मागू राहिले तर हे आज आज उद्या उद्या म्हणून हे चाटा मारून आणि गुमराह करण्याचा प्रयत्न चालू आहे.
विहिरीसाठी दर किती ठरलेला आहे इथं?
50, 30 जसा आला तसे वसूल करून गेले.
बर.